आज सकाळ सकाळ घरात आपल्या चालू केले इडली बनवायला. तर मस्त मस्त इडल्या तयार झाले त्या. आणि इडल्याबरोबर आज काय आहे? सांबर.
सांबर आहे.
सांबर आहे. तर सांबरासाठी आपण टमाटर, बटाटे, कांदा चिरून घेतलाय, मिरची, गूळ, आवळा आणि चिंच एवढं सगळं साहित्य घेतलंय.
तिकडं आई कोथिंबीर खाली पण आहे अजून.
इथं तेल ओतलंय कढईमध्ये आता एवढ्यातच. इकडं आईचं चालू आहे कोथिंबीर निवडायचं. काय कुठे घेतं?
ती दालचिनी कुठून ठेवली.
बरं, लास्टच्यासाठीच का?
दालचिनी त्या ह्याला सांबरला घालायची म्हणती बाया, आपल्याला येत नाही ती सांबर करायला.
हां हां, तेच की सांबर सांबर माझ्या तोंडात दालच्या झालं.
मसाला आहे, नुसती दालचिनी नाही. थोडं थोडं गरम मसाला संपला घरातला, म्हटलं ताजा ताजा करावा.
आणि हिने चालू केलंय बनवायला.
हे उघडावं जरा, एक हात काम करत नाही आपला.
बरं, देतो इकडं. लसूण चिरून घ्यायचं आहे आपल्याला, थोडं थोडं तुकडं करायचं त्याचे. मग
तेल चांगलं गरम झालंय मस्तपैकी, मोहरी आपली तडतडली आहे.
इथं जिरं,
जिरं,
जमतंय का बाया काढायला का काढून ये.
आता कांदा टाकायचा आहे.
तेल लावलं होतं का खाली?
कांदा थोडा चांगला परतून घ्यायचा आधी आणि मग बाकीचं. आता लसूण टाकून घेऊ थोडा, हिरवी मिरची, त्याच्याबरोबर टोमॅटो. आता हे थोडा परतून घ्यायचा.
चिंचेचं पाणी काढून घ्यायचं चांगलं चोळून त्याला.
इकडे आपण मसाला टाकून घेऊ आता.
इकडं मसाला टाकून घ्यायचा आहे.
सांबर मसाला एक दोन चमचे, थोडीशी हळद,
दोन इकडं थांब.
आणि आता ह्याच्यात घालायच्यात भाज्या. भोपळा टाकला, दुधी भोपळा.
दालच्याच म्हणायचं एक प्रकारचं.
हा हा
हा का सांबर आहे?
आवळा मी सुकवून ठेवलेला तीच घातलाय. आणि बटाटे धुवून टाकते. थोडं खडं मसाला वाटून घेतलं होतं ते पण टाकून घेऊ. आता मस्तपैकी भाज्या परतून घ्यायच्या. मीठ टाकू थोडंसं आणि मग भाज्या परतून घेऊ आणि नंतर आपली डाळ शिजलेली होती. आता मस्त भाज्या परतून झाल्या, त्यात डाळ ओतू, चिंचेचं पाणी,
गंध मात्र एक नंबर सुटला बाबा.
वतायचं का गं
हा डाळ टाकायची. गूळ आपण घेतला लिंबा एवढा.
आपण त्याला फोडला नाही काय नाही.
आता पाण्यात वितळेल की पाक होऊन जाईल त्याचा. चालते आई, ही वाता डाळ वाता डाळ वाता.
बर,
आणि इकडे गरम करायला पाणी ठेवलंय कमी जास्त, आपण पाणी वतू.
झालं आपलं सांबर तयार.
हम्म मीठ टाकून घेतलंय तुमचा कॅमेरा दाखवा.
मस्त पैकी सांबर. मीठ टाकलं ना,
हा मीठ टाकलंय आधीच.
आपलं सांबर तयार. इकडे इडल्या तयार आहे त्या, इकडे ताट तयार आहे ते. ए करताय चालू का मी घेऊ सगळंच खाऊन?
ते खाऊन बसलाय, ते खाऊन बसलाय,
खाऊन बसलाय मग.
खाऊन बसला का? मला वाटलं राहिला काय खायचं. आता कोण राहिलं आता?
खाऊन बसलाय बाई.
आता बाईचं झालं की झालं मग ती शाळेत गेली एकदा ना की मग बाकीचं
सुचिता राहिले आमची.
तुम्हाला वाढायचंय का?
उरकायला.
मला नको, थोड्या वेळाने मी खाणार आहे, आताच नाही.
मग कसं म्हणताय खाऊन? ए चल ग,
आवाज आला बाई गाडीचा.
तात्या आल्या?
मागची गाडी पुढं नाही, गाडी मागे आबाची आहे.
इतक्या लवकर तात्या येत नाही ते का?
यायचं ते आज लवकर, बाया लवकर यायचं त्या नऊलाच.
नऊलाच झालं की तसं उरकले की मग आता भाकरीच राहिले असतील.
भाकरीच करते आता, चार भाकरी टाकते.
चार भाकरीच करा फक्त, ह्याच्याबरोबरच खाते मी.
हा तसंच करते, चार भाकरी टाकते.
सांबर भाकरी खाईन मी, माझं काय नाही.
बर.
होय, खातो काय बी खातो मी.
काय काय काय
गायना बांधलं सकाळ सकाळ, तरी दहा वाजले आता. इकडं म्हातारी गाय आहे आपली. आणि आज तुम्हाला सांगतो, समोरच्या रानाची मेहनत करायची, त्याच्यात आपल्याला भूत सोडायचे ते. तर एकदा फणून घ्यायचं, फणून घेऊन माती चांगली निघली रानात ना की मग त्यात भूत सोडायचे ते. ती पि फन जोडावं लागेल का आधी? हां गट्ट्या लई निवांत बसलं रे इथं. हां
आधी फणून घ्यायचं मग भात सोडायचं काय?
आधी फणून घ्यायचं म्हणजे माती चांगली येईल ना. परत माती समजा मल्चिंग जर टाकायची म्हटलं तर माती नाही ना आपल्या ह्या रानात. वावरी चांगली झाली पाहिजे रानाची, आणि मग बस सोडायचं.
इकडं फनपाळ करून घ्यायला चालू आहे, जरा रानाची वावरी होईल. आणि आपण मधी इथं कंद ठेवला होता हळदीचा, ते ह्यांच्याकडून नेमका फन त्याच्या कडेला बसला. आणि मी एक छोट्या पातेल्यात पाणी आणून ह्याला वतलंय. थोडासा उस्काटला होता, सगळा नाही निघला. बघू आता काय होत आहे ते. इकडे एक आहे आणि इथे एक आहे. मला काय मोठं भांडं पाणी आणता येत नाही, मी छोट्याने आणलं आणि तेवढंच वतलं. आता एवढं झालं फणून की लगेचच भोत टाकून घ्यायच्यात, म्हणजे उद्या मळी शेणखत आपला भरून ठेवायचा त्या भोतात आणि लागवड करायची भाजीपाल्याची. मी आली इकडे चिंगीकड. चिंगी लागली झाडाला घासायला. खायला लय आहे म्हणलं खाईल इकडं, बाकीच्या रानात मेंढरं चरून गेले ती ना, तिकडे अजिबात खायला राहिलं नाही. आता इथं खाईल म्हणलं तर लागली झाडं मोडायला लगेचच. का ग खाऊ वाट ना गरीबावनी, खाऊ वाट ना गरीबावनी तुला? कशी ऐकती, गपचूप खायला लागली आता. कुठल्या झाडाला घासती या चिंगे, कुठल्या झाडाला घासती तू? मोठ्या मोठ्या ना लावलेल्या तेवढ्या. मी हिला सोडती आणि दुसऱ्या जागेला बांधते. तर हिला सोडून डायरेक्ट पाण्याकडेच आणली, दिल्या सोडून. मनाने येऊन पाणी पिते ते आता इथं. बांधायला आपण त्यांना लावू. अगं पाण्यावर जायचंय, हे पाण्यावर. इकडं काय पाणी, तिकडं आहे काय? ट्रॅक्टर बंद झाला वाटतंय आता. ओ गाई आणल्यात, तुमचं एक काम कमी केलं.
बरं केलं आता ते ट्रॅक्टर बस झालं आपलं, तिकडलं बी तिकडलं बी झालं आता झालं.
हा
आता काय करायचंय, बोट टाकून घ्यायचे गायना नेऊन बांधू आता.
हा बांधून घ्या, मला नाही बांधा येत, मी आणल्या सोडून गेल्यासारखं. मग आता
ती जोडावं लागेल की बोट सोडायचं यंत्र, ती सरी काढायचं सोडावून ती जोडावं लागेल.
बरं बरं चला. पाणी पिऊन घेतलं का?
हा पाणी पिलो मी, लय ताण लागली होती अगं.
बर बर बर.
पाणी आणीन आणीन तू म्हणलं तू पाणी फिनी आणशील पाचशील नवऱ्याला,
<laughs>
काय उन्हात काम करतोय तर काय ध्यानच नाही आमच्याकडे, ध्यानच नाही कोणाचं.
हाय की अहो काळजी, काळजी हाय की आता. हात मोडलाय त्याला काय करू मी?
काय अगं पाणी आणायला पण बाप्याला सांगितलं असतं तेव्हा.
बाप्याला, बाप्याच्या करामध्ये माहित नाहीत का तुम्हाला? जाऊ द्या की, काहीच नाही आहे.
तिकडं कशाला, तिकडं काय आहे आता,
बर बर.
चला.
लय पळायला लागले तर लय अडवण. आता झाडात बांधू नका बरं, उगं मोडात बसते ती.
नाही नाही चला चला.
बांधू काय आता गडीभर लय ऊन लागायला लागले का
हा बांधा तिकडेच बांधा खाली झाडाकडे. अशी झाडाखाली बांधली पण तिला उन्हाला लय जाऊ वाटायला लागले. जरा लांब बांधली म्हटलं इथं गवत आहे ते गवत तरी खाईल अशा अशी फिरून. गवत खायच्या ऐवजी तिला उन्हाला जाऊ वाटायला लागले. आज लवकर पाणी पाजली, ऊन लय तावायला लागले आज. रोज बाराच्या पुढनं पाणी पाजायची, बारा एक वाजता. काल तर दोन वाजल्या होत्या, पण आज इतकं ऊन तावायला लागले की आज किती वाजले तेव्हा आता?
आता?
बाराच्या आसपास.
पावणे बारा वाजले ते.
हा लवकर पाणी पाजले आज, पिली बी लवकर.
ऊन आज ऊन आहे ना,
ते तिला बांधलं त्या लिंबाच्या झाडाखाली.
आता एक तास लागते बघ अजून यंत्र जोडायला.
हा नट खोला खोली करायला टाइम लागणार की आता. भोद यंत्र तयार करायला चालू झालंय आपलं. आपण ऍडजस्ट मध्ये यंत्र बनवून घेतलेलं आहे ते, आहे का नाही?
हम्म
ही सरी काढायचं यंत्र आपल्या लागन पायाला. सरी काढायचं यंत्र आपण ह्या साच्याला खाली जोडू शकतो, ती काढून भोदाचं यंत्र सुद्धा जोडू शकतो, असं बनवलेलं आहे. बरोबर का?
हम्म
सावकाश हा. ठेवताना कसं ठेवलं हो?
<laughs> माझ्या लक्षात नाही.
<laughs> थोडं मागं घ्या, सरळ करून मागं घ्या. हा निघला आता. पायावर पडायचं तर लय भ्या आहे बाबा.
जडच जड आहे
तिकडे एक आहे, एक पार्ट तिकडं, एक पार्ट इकडं होता, एक पार्ट तिकडं होता. काहीतरी काम होतं म्हणून घराकडे एक नेलता ते वजनदार म्हणून.
ते सगळं जोडायचं, लय वजन आहे, वजन आहे वजन.
लय वजनाचं आहे ना हो ही? तुमचंच वजन आहे. <laughs>
हा
तुमच्या एवढं वजन आहे का?
असेल की अगं
अर्धा अर्धा क्विंटलचं?
हे सगळ्याचं मिळून तेवढं वजन आहे की माझ्यापेक्षा जास्त वजन येईल एका एका पाचशे एवढं नाही.
सगळ्याचं नाही, एका एका पार्टचं म्हटलंय. तरी पन्नास किलो असेल असं वाटतंय, नाही का?
नाही
आता हे कुठल्या ह्याच्यात घालायचं नट लक्षात आहे का तुमच्या? कितव्या नंबरला?
करू सगळं जोडू. हा
जोडू की बरोबर आहे की. माग ती मागच्या ह्याला किती नंबरला घालायचं काय माहिती. एकट्याला चापदावं लागतंय आता, मी धरू पण नाही शकत. जमतंय का?
जमवायचं काय करायचं.
वजाय वलय.
ठेवायचं आता हळूहळू.
पण मला वाटतंय तुम्ही चुकीचं घेतलंय.
का चुकीचं घेतलंय? ती पाठीमागची बाजू आहे बारकी, पुढची बाजू मोठी आहे.
असं कोण म्हणलं?
मग
पुढची बाजू मोठी आहे, बा बारकी पाहिजे. माग ती ह्या पट्ट्या तुम्ही हातात धरलेल्या त्या पट्ट्या मागं जोडाव्या लागतील.
होय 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 ते उलट
<laughs> बघा माझ्याच लक्षात आलं शेवट.
खरं आहे की उलट बसवावं लागतं.
<laughs> उलट बसावं लागते हो. ती माग माती सा पडायचं मागच्या बाजूला पाहिजे ना,
हम्म
आणि ती हिकडल्या बाजूच आहे, पट्टीच अलीकडल्या बाजूची आहे. हा झालं.
झालं झालं जोडलं. आता बघू, चालू करून बघू आता.
ही भोदयंत्र आपलं जोडून झालंय.
बोट बोट टाकून बघू आधी बोट.
आधी एखादा भोत टाकावा लागतो, मग ती कसा येतोय त्याच्यावर पुन्हा, कारण लय दिवस झाला आपण टाकलंच नाहीत भोत.
हम्म हा
चार पाच वर्ष झाली का
लय जा- जास्त दिवस झाले.
ही यंत्र आपण जोडलंच नव्हतं. आता काय ही काय चालू आहे?
ही सेटिंग असते.
बस झालं बस झालं. ही असं असतो भोदयंत्र. ही ही जी आहे ही पत्रा, ती पत्रा तिथं खत भरायसाठी एक चारी पाडतो आणि ती खत भरून झाल्यावर तीच पत्रा उलटा करायचा.
बहुत सोड उलटा करायचा,
ही बाजू इकडं वरी काढायची आणि ही खाली करायची, बरोबर भोत बुज बुजून घेतात.
बहुत बुजते ते.
मग करू की.
करायचं चालू ते ना. हा
तुमची शिटावरची पिशवी खाली पडली बघा. टाइम आहे,
टाइम नाही आता, लगेच करायचं.
झाला ट्रॅक्टर चालू. आता एका सरळ रेषेत भोत पडतात का नाही काय माहिती, लय दिवस झालं भोत टाकलेलंच नाही त्यांनी. का हो नट काढायचा काय?
टाकावं लागतो.
अजून एक टाकावं लागायला.
हा
टेकवायचं का खाली तिकडं हे करून? बहुत मला तर नाही ते योग्य वाटलं. बघू आता ह्यांना काय वाटतंय. परत मागचं काढून मोठं होतंय काय की? आहो जरा, आओ मोठं पडतात काय जरा, बहुत मोठं पडतात आहे.
हा वाद मोठं पडतंय ते म्हणते का?
मग मधी ही काहीच नाही की झालं,
ती अजून जुळवावं लागेल एका एका ह्याने.
जुळवावं लागेल. तुम्हाला कसं वाटतंय?
बघू एक टाकून बघू.
बर चालतंय. आपलं यंत्र परत फिसकटलं.
फिसकटलं म्हणजे थोडी सेटिंग सुटली चुकली आपली. एक एक होल अजून सरकवायचंय, तरी एक एक होल जर सरकवायचं असलं तर सगळी नट खोलायची आणि परत बसवायची, असं आहे.
बरेच दिवस झाला आपण हे जोडलं नाही ना, त्याच्यामुळे लक्षात नाही आता.
नाही सगळं बसलं होतं, एक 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 होलाचा फ फरक पडला, एका एका होलाचा फरक पडला.
नाही बसलं होतं की, पण बहुत माग. आता ही कसला कुठा नाही, दहा नटक घालायची परत बसवायची हाय ना.
दहा कटले,
किती येते मग ही? दोन दोन चार.
चार सहा.
आता बऱ्यापैकी माती लागायला लागली, बेड मस्त पडायला लागलाय. आबाळ बघा कसलं येतंय या, कुठं काळं ढग येतं, कुठं कापसासारखं पांढरं शुभ्र. वारं नुसतं भराभरा सुटलंय. पीक मस्त वाऱ्याच्या तालावर डोलतंय आपलं. अंतर जास्त वाटतंय हो,
हा एका उंचावर चालू कमी घेऊ
कमी धरा आता थोडं, कारण ही आठ फुटावर भोत पडलाय आपला बेड.
वाट चांगलं यायला लागली का?
होय होय होय,
काय का ना बास का एवढा?
हा बस झालं.
हा
होय. मला वाटलं वाकडं तिकडं पडत्याला लय दिसत ना पडताय, पण मस्त सुटते द्यावं सर्व.
वात सरळ येते ते, एका दोरीत भात येते.
हम्म एका दोरीत मस्त येते ते.
ही थोडस खाली घ्यायचंय अजून, मग आपलं हे टाकायला खत टाकायला ना आपल्याला हे होईल, खोल का पडेल.
आता अजून खोलायचं कधी?
हा एका ह्याच्याने खाली घ्यायचं, एका ह्याच्याने
बघा एका लाईनीत सरळ भोत पडल्या ते. आम्ही भोत म्हणतो, काही ठिकाणी बेड म्हणते ते का नाही हो?
हा बेड म्हणते ते.
बेड बेड आपण खत टाकून बुजवून झाल्यानंतर बेड म्हणतो ना.
हा
परत ही खाली एका नटाने परत खाली घेतले, म्हणजे अजून ही खत टाकायला चारे अजून जास्त पडेल हाय ना हो?
हम्म.